Hello friends, welcome back to our channel. तर आज आपण नेट फिक्स कशी करायची ते बघूयात. याची शॉर्टही मी आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, पण हा आपला डिटेलमध्ये व्हिडिओ आहे. पहिल्यांदा आपण नेकचा शेप काढून घ्यायचा आहे. हा मी छोट्या पीसवर दाखवते आहे, क्लासच्या स्टुडंटचा डेमो आहे हा. गळ्याचा शेप काढून झाला की त्यावर नेट व्यवस्थित प्लेन करून सगळ्या साईडने पिना लावून फिक्स करून घ्यायची आहे. नेट व्यवस्थित प्लेन होईल याची काळजी घ्यायची. लाईट कलर असेल तर तुम्ही डबल नेट टाकूनही लावू शकता, सिंगल डबल कसंही तुमचा चॉईस आहे. तर हे पहा, इथे मी व्यवस्थित नेट फिक्स करून घेतलेली आहे आणि हा नेकचा एक शेपही काढून घेतलेला आहे. आपले ऑनलाईन क्लासेसही लवकरच सुरू होत आहेत. 1 जानेवारीपासून आपली नवीन बॅच सुरू होती आहे. तर जर कोणी इंटरेस्टेड असेल तर प्लीज मेसेज करा. तर पहिल्यांदा आपण नेट फिक्स करताना जरीचा थ्रेड यूज करणार आहोत. जरीच्या थ्रेडने आपण आधी चेन स्टिच टाकून घेणार. पहिल्यांदा पूर्ण शेपला आपण चेन स्टिचने स्टिच करून घेणार आहोत. नेटवर काम करताना खूप हळूहळू करायचं, कारण नेटमध्ये दोरा किंवा सुई अडकून बसली आणि जोरात ओढून काढलीत तर नेट फाटू शकते. झालेलं काम तुमचं पूर्ण वाया जाणार आणि परत एकदा तुम्हाला स्टार्ट करावं लागणार. म्हणून अगदी हळू आणि जपून काम करूयात. जस्ट जास्त उजेड येतो, ट्रान्सपरंट झाले त्यामुळे. हे पहा, पूर्ण शेपला आता चेन स्टिच करून घेत आहोत.
हे पहा, पूर्ण शेपला आपण चेन स्टिच करून घेतलेला आहे. त्यानंतर या स्टिचवरून आपण झिगझॅग स्टिच टाकणार आहे. चेन स्टिचच आहे, सेम स्टिच आहे, फक्त आपण जी चेन स्टिच टाकलेली आहे त्याच्या लेफ्ट साईडला एक आणि राईट साईडला एक असे दोन्ही साईडला स्टिच टाकणार आहोत. याला मडबन असं म्हणतात. जेव्हाही आपण कटवर्क, पॅचवर्क असं कोणतंही वर्क करतो तेव्हा मडबन करणं कंपल्सरी असतं, म्हणजे आपला कटवर्कमधून तो स्टिच ओपन होत नाही आणि आपलं काम फिक्स राहतं. म्हणून जेव्हाही तुम्ही कटवर्क किंवा पॅचवर्क कराल तेव्हा मडबन कंपल्सरी करायची आहे. मडबन म्हणजे झिगझॅग स्टिच टाकायचा आहे पहिल्या चेन स्टिचच्या लेफ्ट साईडला आणि राईट साईडला अशा दोन्ही साईडने. ही मडबनही आपण पूर्ण शेपला करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे मडबन कंप्लीट झालेली आहे. त्यानंतर आपण या ज्या पिना लावल्या होत्या त्या काढून घेणार आहोत. तुम्ही या साईडने शुगर बीड्सचं वर्क किंवा आपण जे आउटलाईनचं वर्क करतो, sugar beads, stone chain, 3 mm beads, अशा ज्या कोणत्या आउटलाईन करून घेणार असाल त्या 1-2 लाईन करून घेतल्या तरीही चालेल.
Net व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे मडबनच्या साईडने. या मडबनमुळे आपलं नेट व्यवस्थित फिक्स होतं, त्याचे स्टिच ओपन होत नाहीत. ओके, एका साईडने आपण नेट कट करून घेतलेलं आहे. तर आता बॅक साईडने आपल्याला जे आपलं कापड आहे ते कट करून घ्यायचे. त्यासाठी सुईच्या टोकाने असं पहिल्यांदा थोडंसं कापड वरती पकडायचं, चेक करायचं आपली नेट त्यामध्ये अडकलेली नाही आहे आणि कटरने थोडासा कट मारून घ्यायचा. अगदी हळू आणि सावकाश करायचं, चुकूनही नेट पकडली गेली आणि कट गेला तर पूर्ण काम खराब होईल. सो हे कापड कट करताना खूप काळजी घ्यायची आहे. थोडंसं वरती हाताने पकडून धरायचं, खेचलं गेलं म्हणजे नेट त्यामध्ये अडकत नाही आणि व्यवस्थित कटिंग केलं जातं. हे पहा, अशा प्रकारे एक छोटा छोटा पॅच कट करून घेऊयात. नेटवर वर्क कसं करायचं याचाही व्हिडिओ पाहायचा असेल तर नक्की कमेंट करा, लवकरच आपण त्याचाही व्हिडिओ करूयात. आणि तुम्हाला हे वर्कचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. ऑनलाईन क्लाससाठी रजिस्ट्रेशन चालू आहेत 25 डिसेंबरपर्यंत. जर इंटरेस्टेड असाल तर नक्की रजिस्टर करा. 1 जानेवारीपासून आपला ऑनलाईन क्लास सुरू होत आहे. डिटेल्ससाठी मला मेसेज करा. हे पहा, अगदी व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे, कुठेही कापड दिसलं नाही पाहिजे किंवा बाहेरच्या साईडने नेट कट करताना नेटही एक्स्ट्रा दिसलं नाही पाहिजे. हे पहा, अशा प्रकारे आपलं व्यवस्थित नेट फिक्सिंग झालेलं आहे. Please like, share and subscribe. Bye bye.